महिन्यापूर्वी ज्या दिवशी नवीन साहेब आले होते त्या दिवशी पहिल्याच दिवशी मी, कोणते साहेब? साहेब आहे का? मी ॲडव्होकेट दीपक रामदास शिगळे. राजगुरुनगर शहरात ज्या दिवशी पहिल्यांदा साहेब आले होते त्याच दिवशी मी पहिल्यांदा साहेबांना पहिलं निवेदन दिलं की या राजगुरुनगर शहरात जे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे, तर चोऱ्या करण्याचं काम चालू आहे, ते तात्काळ ताबडतोब थांबवण्यात यावं. साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं, ते पत्र, बातम्या, ते सगळं पण आहे. त्याच्यानंतर वारंवार नगर परिषदेच्या हद्दीमध्ये तुमचे कर्मचारी मीटर बसवले जातात. एकीकडे तुमचं आंदोलन उपोषण चालू आहे. आत्ता 10 मिनिटापूर्वी माझ्या थिगसमध्ये साई रेसिडेन्सी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये
एक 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 मला सांगा, एका एका बाजूला आंदोलन चालू आहे, नागरिकांची गैरसोय होतीये, शेतकरी दुःखात आहे आणि हा कुठला प्रकार? आंदोलन चालू असताना, सगळे सुट्टीवर असताना अशी कोणती लोक आहेत जी स्मार्ट मीटर परवानगी शिवाय बसवत आहेत? मला जरा याचं आधी, सगळ्यात आधी क्लिअरिफिकेशन याचं द्या. अधिकारी आहात आपण साहेब, मी पत्रकार आहे म्हणून मी हे विचारतोय.
आता सध्या तर आमचे सगळे लोक संपावर गेले.
साहेब, आत्ता तुमच्या कर्मचारी जे मुलं बसवत ना, ही दावडीची मुलं आहेत. आत्ता 10 मिनिटापूर्वी तिथं होती. तुमचे सगळे व्हिडिओ, कोण कर्मचारी होते, काय आले ते सगळे मी फोटो काढलेत. यांना विचारलं, त्यांनी मला तुमची काही नाव झाली. मी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करायचा प्रयत्न केला, एकाही अधिकाऱ्याचा नंबर लागलेला नाहीये. त्याच्यानंतर मी त्या कर्मचाऱ्यांचा जो कंत्राटदार होता त्याला फोन लावला आणि विचारलं. ऐका साहेब, त्या सोसायटीची परवानगी नाहीये, परमिशन आहे. हे डायरेक्ट गपचिप येतात, डायरेक्ट मीटर काढत काम चालू करतात आणि डायरेक्ट मीटर बसवायचं काम चालू आहे. हे चोऱ्या करायचे प्रकार थांबवा, नाही या कार्यालयात पुन्हा खळकाट्या करण्यात येईल. या राजगुरुनगर शहरात असले प्रकार खपून घेतले जाणार नाही. जनतेला लुटायचा प्रकार चाललाय का?
आपण अधिकारी आहात, जबाबदार अधिकारी आहात, उत्तर द्या. एका बाजूला आंदोलन, नागरिकांची गैरसोय, दुसऱ्या बाजूला अधिकाऱ्यांना माहीत नसताना स्मार्ट मीटर कसे बसवले जात आहेत? त्वरित उत्तर द्या साहेब.
विषय कसा आहे, आम्ही आता सगळे सिम सरेंडर केलेले आहेत. आता सध्या आमच्या आंदोलनाचा भाग आहे.
मग साहेब, हे काय आहे? तुमच्या घरची मुलं बाहेर बसतात ना, त्या मुलांना तुम्ही बोलून घ्या. ही मुलांची 17, 18, 18 वर्षाची मुलं आहे, म्हणजे यांचं वय पण नाहीये. या 18-18 वर्षाच्या मुलांना जर उद्या काय झालं, बाल कामगार तिथले काही काही, याला जबाबदार कोण राहणार?
हे आमचे
साहेब, आता 10 मिनिटापूर्वीचा व्हिडिओ द्या, सगळ्या फोटो हे आता मी ते बाईट पण घेतल्या का 10 मिनिटापूर्वीचे जे आता तुमचे जे मुलं आहेत ना बसवणारे, त्यांना विचारा. मी त्यांना हुसकून लावले तिथे. हे 10 मिनिटापूर्वी सगळे गपचिप जातात, चोरांगत मीटर काढत काम करतात. मला तिथल्या आमच्या सोसायटीमधल्या नागरिकांनी
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
त्यांना सक्त सांगितलं मुलांना पण, जर भविष्य काळात रांजणगाव शहरात असल्या प्रकारचे मीटर बसवण्याचं काम केलं तर जशाच तसं उत्तर देऊन सुट्टी देणार नाही कोणाला. चोरून करायचं नाही. या खऱ्याची मीटर फॉल्ट असेल, त्याची परमिशन असेल तर त्याच्या घरातला मीटर बसवा. त्या बॉक्स आणले 6-6 मीटर आखी डीपी नाही. अहो तिथं एक मालक नव्हता, मालकांना नंतर बोलून घेतलं. आणि तुमचे असे प्रकार चालू आहे तुमच्या कर्मचाऱ्यांच्या का? हे तुमचीच मुलं आहे ना, तुमचे स्मार्ट मीटर आहे ना. ऑलरेडी तुमचं क्लॅरिफिकेशन नाही, चेकिंग नाही, किती मीटर पडतोय काय नाही. ऑलरेडी तुमची अगोदरच लाईट बिल येत नाही का तुमचे कर्मचारी मीटर वेळ रिडिंग घ्यायला येत नाही. हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार इथे.
हे सगळे चौकशी करून मी तुम्हाला सांगतो.
गाडेसाहेब, लेखी द्या. गाडेसाहेब, आपण जबाबदार अधिकारी आहात, लेखी द्या.
चौकशी काय करणार साहेब?
ते पण समाजसेवक आहेत, कार्यकर्ता एक सामाजिक, तो फक्त वकील नाहीये. आपण लेखी द्या साहेब. आपण आत्ता बातमीमध्ये येणार सुद्धा आहात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, आम्ही आतापर्यंत आता हे जे पण चाललेलं आहे आम्ही संपाते हे ह्याचे आम्हाला पूर्णपणे काहीही कल्पना नाहीये.
अहो, जर तुम्हाला कल्पना नसेल तर हे काय आहे?
साहेब, तुम्ही त्या मुलांना बोला, म्हणजे चाललंय काय? म्हणजे चाललंय काय शहरात? तुम्ही एकीकडे संपाव सांगता आणि हे तुमचे कर्म हे काय आहे, हे चाललंय काय?
दादा, आम्ही सिम कार्ड सरेंडर केलेले, तर आम्ही कसं सांगणार यांना? सांगा बघू.
मग चोऱ्याच नाही या. मी रांजणगाव शहराला हे चोऱ्या करायच्या लुटायचे प्रकार चालू आहेत असले. परमिशन नसताना, एकाच्याही काय पुरावा नसताना, कोणालाही विचारलं नव्हतं, त्या सोसायटीत कोणत्याही नागरिकाला न विचारता जर असे कर्मचारी खाली बसून
नागरिकांना तुमच्या अंतर्गत आंदोलनाचं काही घेणं देणं नसतं. तुम्ही लोक सरकारच्या पैशातून पगार घेता असं नागरिकांचं म्हणणं आहे.
आम्हाला काय चुकीचं नाही
हा त्रास का?
ऐकून घ्या, हे डिव्हिजन ऑफिस आहे, त्याच्या अंडर सब डिव्हिजन असतं, त्याच्यानंतर सेक्शन ऑफिस असतं.
पण साहेब ऐका ना, ऑलरेडी एक महिन्यापूर्वी स्वतः मी निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी मला शब्द दिलता की या रांजणगाव शहरात कुठल्याही प्रकारचे स्मार्ट मीटर बसवणार नाही. त्याच्यानंतर आता 10 दिवसापूर्वी परमिशन आलेले बसवणार नाहीये. जर तुम्ही असं मग प्रकार करता का कशासाठी?
स्वतः मंचरे साहेब माझ्याकडे आले, माझ्या समोर बसले मीटिंगला.
का कोणाला दबाव आहे ह्याच्यात, कोणाचे टक्केवारी
मंचरे साहेबांना आमदारांनी आदेश दिले की कोणाच्याही परवानगीशिवाय मीटर बसवू नये. जर मग असं असेल तर मग हा काय प्रकार आहे?
मी सर तुम्हाला चौकशी करून सांगतो आणि वाटलंच तर
साहेब, तुम्ही आज कॅमेऱ्यासमोर म्हणताय, याचं लेखी उत्तर कोण देणार?
मी जबाबदार नाही आहे ह्याला, या सगळ्या सब डिव्हिजनचे जबाबदार अधिकारी
कॉल लावा त्यांना, कॉल लावा.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
साहेब मी कॉल लावतोय सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांचे फोन स्विच ऑफ आहे. जर
साहेब, तुमचे इंटरनल तरी तुमच्याकडे नंबर्स असतील, तुम्ही त्यांना कॉल लावा.
1 वाजलेत
हा काय प्रकार आहे? नाहीतर ही बातमी आता नॅशनलला जाईल, ही बातमी नॅशनलला जाईल. आपण जबाबदार अधिकारी आहात.
काय नंबर सांगा बघू, काय त्याचा एखाद्या मुलाचा नंबर असेल तर सांगा.
बाहेर बसली सगळी मग इथे आमचा कॉन्ट्रॅक्टर कोणाचा
बोलवा त्यांना आज, बोलवा त्यांना, बाहेर बसले बोलवा.
सगळी पळून गेले. त्या पोरांना तिथून मागाशी लावली. आणि सगळ्यात महत्वाची, ती मुलं त्यांचं वय तरी किती आहे?
यांच्याच कार्यालयाबाहेर उभे राहून ही लोक काम करतायत आणि हे म्हणतायत आतमध्ये की आम्हाला यांची कल्पना नाहीये. याचा अर्थ ही मिली बघत आहे.
100% या राजून शहरात जो लुटण्याचा आणि चोऱ्या करण्याचा प्रकार आहे ना साहेब, तो तत्काळ थांबवा, नाही तर तुमच्या घरात येऊन उपोषणाला, दरवाजा द्यायचं येऊन उपोषणाला बसेल. या शहरात असले प्रकार खपवून घेतले जाणार नाही. आणि तुमच्यात जर कोणाचा राजकीय पुढाराचा हस्तक्षेप असेल तो तुम्ही सांगा. तुमच्या कोणाचा दबाव आहे ह्याच्यात, कोणाची टक्केवारी कुणी सांगितलंय का तुम्हाला करायला? हे राजगुरू शहर कुणालाही हे चालणार नाही असं शहरात तरी चुकीच्या प्रकारे खपून घेणार नाही.
अरे दादा, आम्ही कुठे कुठे होते
साहेब ऐका, मी आता ऑन रेकॉर्ड तिथून आले. त्या मुलांना विचार, तुमचे सगळ्या अधिकाऱ्यांना फोन आले, फोन आलाय.
त्यांना बोला.
तुमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फोन आला, त्याला विचार मी काय बोललो ते तिथे. तिथं तुमची मुलं पकडली का नाही जाग्यावर आणि गपचिप करत होती सगळे चोरून. एकाही सोसायटीतली एनओसी नव्हती.
चौकशी करून आम्ही सांगतो तुम्हाला काय अडचण आहे.
काय चौकशी करा तुम्ही? आम्हाला लिखी द्या, चौकशी द्या लिखी. चौकशी काय करा तुम्ही? या असे किती चौकशी ना असे काय साहेब, काय अशी उत्तर आहे का तुम्ही हा?
अरे आम्ही
अहो साहेब, तुम्ही ही मुलांचे फोटो पाहिले, या मुलांची वय तरी काय आहे? यांचं शाळा शिकायचं वय, शिक्षण घ्यायचं वय आणि अशा प्रकारच्या चोऱ्या करायला लावल्या. काय भवितव्य घडवणार आहे आपण या राजगुरू शहरात, या तालुक्याचं? ज्या मुलांची 18 वय नाही आणि त्यांना चोऱ्या करायला लावायच्या म्हणजे आई वडिलांनी की काय आपलं पाठवायचं, मुलगा जातोय कुठं आणि इथं येऊन हे धंदे करायला लावायचे आणि तुम्ही पैसे टक्केवारी खायचे, त्यांना चिरीमिरी द्यायची आणि त्या पोरांना बदनाम करायचे.
सब डिव्हिजन लेवलला होतं हे, सेक्शन लेवलला होतं रिप्लेसमेंट, हे डिव्हिजन लेवलला नाही.
साहेब ऐका, तुमच्या साहेब तुमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांचे फोन लावतो मी, फोन लागत नाही तुमच्या
तुम्ही असा आरोप कसा करता माझ्यावरती? ऐकून घ्या,
साहेब,
साहेबांचे.
हे डिव्हिजन लेवल आहे.
साहेब ते नागरिक आहेत.
आम्ही विचारतो कोण तुमच्या साहेब कुठे इथं नाही, आम्ही कोणाला विचारणार? तुम्ही साहेब नाही का?
साहेब साहेब
तुम्ही अधिकारी नाही का? एवढंच सांगा, तुम्ही अधिकारी नाही.
साहेब मिटिंगला गेलेले.
तुमचे अधिकारी आहेत का इथं? मग आम्ही कोणाला विचारतो मग काय आरोप?
तुम्ही असा आरोप लावायचा नाही आमच्यावरती काय पण.
मग ही पोर काय आता ऐका साहेब, ही मुलं विचारा, आता पळून गेला तुमच्या इथून.
ते बोला, द्या ना नंबर, मी फोन करतो.
नाही काय बोलणार आहे? आणि ही व्हिडिओ आता 10 मिनिटापूर्वीची, अशी नाही की इथं अर्धा तास एक तासापूर्वी. त्या पोरांना तिथून हुसकून मी लावलेले आहे तिथले सगळ्या. आणि आत्ता आतमध्ये आलो होतो मी, त्यांना विचारलं काय रे मुलांना, ती सगळी काय होती आणि हसली पाहून.
कुठली?
सतत अ ऑडिट वर्ग असणारी खेड तालुक्यातील एकमेव पतसंस्था म्हणजे श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजगुरुनगर. आमच्या सर्व ठेवीदार, हितचिंतक, सभासद तसेच खेड तालुक्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. संस्थेच्या आजपर्यंतच्या पारदर्शक कारभारामुळे आतापर्यंत एकूण 51 कोटींचा ठेवींचा टप्पा पार. तसेच आमच्याकडे टू व्हीलर लोन, सोने तारण लोन, कार लोन व सर्व प्रकारचे व्यावसायिक कर्ज त्वरित उपलब्ध आणि सर्वात जास्त म्हणजेच 9 टक्क्यांपर्यंत ठेवींवर व्याजदर. आमचा पत्ता श्री अरिहंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, गणेश चौक, राजगुरुनगर. आमचा संपर्क 9356038226.